Farah Khan special असा हा yakhni pulao आज आपण बनवणार आहोत, जो की चवीला खूप छान लागतो आणि झटपटही बनतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी साहित्यात बनतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक पण नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पण नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आहे ना मिक्सरच्या भांड्यात लसणाच्या कुड्या घ्यायच्यात. मी 10 ते 15 घेतलेले आहेत. आणि आलं घ्यायचे, आलं थोडंच घ्यायचे आणि हे बारीक करून घ्यायचे अशा प्रकारे. जास्त बारीक पण नाही करायचं पाणी टाकून वगैरे. जर पेस्ट असेल तर तुम्ही पेस्टही यूज करू शकता. आणि ना एक कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये तेल टाकायचे. तेल तापल्यावर त्यात ना जिरी टाकायची आहे. जिरी अशा प्रकारे छान तडतडून द्यायची आहे. मग त्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदे मी 2 घेतलेले आहेत चिरून. कांदा टाकला ना की छान त्याला आहे ना परतत राहायचे, खाली चिटकून द्यायचा नाही आहे कांदा, ते जळल्यावर त्याची टेस्ट चांगली नाही लागत. आता त्यात आहे ना आलं लसूण टाकलेले आहे पेस्ट आणि त्यात मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची टाकून चिकनचे पीसेस टाकायचे आणि छानपैकी मिक्स करायचे आणि मग त्यात टाकायचं आहे गरम मसाला. गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, म्हणजे कमी जास्त असा. यात मी मिरची टाकलेली आहे त्यामुळे लाल तिखटाची गरज नाही. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरचीसुद्धा ॲड करू शकता. आणि अशा प्रकारे छान परतून घेतलेले मी. आता ह्या चवीनुसार मीठ आणि 1 ग्लास असे तांदूळ मी धुवून टाकलेले आहेत आणि हे परतायचे. परतल्यानंतर काय करायचे, त्यात बटाटे टाकून घ्यायचे आणि दही घ्यायची आहे पावशेर आणि त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं, थोडं म्हणजे 1-1.5 ग्लास तरी. ह्या पुलावमध्ये पाण्याची गरज पडत नाही. ते मिक्स करून याच्यात टाकून घ्यायचे आणि कुकरचं झाकण लावायचे आणि 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या छानपैकी. आपला भात आता आहे ना रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि हा पुलाव चवीला खूप छान लागतो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये पण नक्की सांगा आणि काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी dhanashreej recipeला नक्की सबस्क्राईब करा.